मिळा माझा काही हात ठेवून असेल. राजा गेले अरण्यात, बाण सुसू सोडूक लागले, जनावर पळायला लागली, ह्याची धावपळ झाली. हा गेला खो.
नाट्यप्रेक्षक शौर्य धने गाव रायतोडे यांनी आपल्या कला गौरवण्याचा दाखवलं पाहिजे. त्यांच्या तुमच्या आभाराने या भजनाला स्वीकार होते. कोण आहे का कोणी झोपडी?
हा हा
झोपडीत कोणी आहे का?
कोण असल्याशिवाय घर असता काय कळणार ना. घरात कोणतरी असा होणार ना.
असा नाही हो, आवाज आवाज येत नाही ना म्हणून म्हटलं. नाट्यप्रेक्षक मंगेश तवटे यांच्याकडून आमच्या कलाला गौरव करणारे हे दाखवलं पारितोषिक. मंगेश तवटे यांचा आभार मानून श्रीदेवी भगवती दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने स्वीकार करतो.
कोण आराडता किती इलो असा पोरे घरात नाही. आमिल मागात तर आमिलही केलेली नाही असात. हेका आमिल काय देतलो बघूया. सांगाच नको, बोलाच नको.
काय ते?
फाल्गुन फाल्गुन मध्ये शिकपो शिकण्याचा सांगावलेला असशील तर चल.
अहो काय म्हणताय तुम्ही?
हा अशी शिकण्यात सांगा असतं दोन्हीच्या.
अहो मी इथं फिरत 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 तुमची झोपडी दिसते म्हणून इथं आलोय.
हा असे फिरत फिरत दिला.
ज्याचं वसतिस्थान पाताळ भुवनात तो भद्रासूर इथं आलाय.
बापरे, इतक्या घटकेतून वर इला. बसा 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 बसा, होय बसा बसा बसा.
बसू म्हणतोय, कारण तुमच्याबरोबर बसायचं म्हणजे आमचं भाग्य तोर आहे.
नाही ना चालू आला फक्त काय काय हा रानात इला तांबील लागली
नाही नाही ते सारं मी पाणी भोजन सर्व करून आलोय.
नाही तर भजनाच्या आशेने येतात. आमच्याकडे आमलीशिवाय काय गावना ना. आमचा शेत बुडाला तसा आम्ही आमली दिवस काढतो.
पण येता येता मी तुम्हा तुम्ही बोलताय, तुमचा आनंद दिसतोय, पण जर का तुमचा चेहरा पाहिला असेल तर तुम्ही विचारी दिसताय का?
हा हा
असं काय विचार करताय सांगा.
बाबांनो, तुम्ही मोठी माणसं, विचार आमका गरीबाकच असतो, तुमचा विचार नसतो. आमचा कसा संसार केलो, पोरा बाळा असो, त्यांचा लगीन कधी घातला, शिक्षण कधी घातला, हजार ना हजार विचार असतो.
म्हणजे तसं नाही हो, जर तुमची दुःख मला समजलं असतं तर कदाचित माझ्यानं होत असेल पूर्ण, तर मी केलं असतं, म्हणून विचारलो हो.
हा हा नाही, मी कोणाक कसं सांगणे नाही, कारण का कोल्यान सुस्वरीक आपला दुःख सांगा नाही. कसं असता, कोल्याचा दुःख कोल्याकडे आणि सुस्वरीचा दुःख सुस्वरीकडे. नाहीतर तिका जर सांग गेला तर ती सांगत कोल्याक पाठीवर बसात आणि मधीत पाणी धोरण बुडत आणि खाऊन टाकी. तेव्हा खंयचेय दुःख सुरेश भागाची नसती.
पण त्यातला मी नव्हे हो.
हा मग काय काय
कदाचित मला तुम्ही ओळखीला नाही.
काय झाला, तुमची माझी भेटत नाही तर कळताला कसा.
पहा हो, आमचं राणीवान वस्तीस्थान, आम्ही समाजसेवा आतापर्यंत समाजसेवा केली,
हा होय, ह्या ह्या सगळा सगळा म्हाका कळटा. तुमच्याकडे बघलो तर दागिन्यार दागिनो, दागिन्यार दागिनो, खालीपासून वर पर्यंत दागिन्यार दागिना असा.
कारण आतापर्यंत साऱ्यांना सांभाळ सांभाळ इथपर्यंत येऊन पोचलोय.
बरं बरं. हा
मग तुमचं दुःख काय असेल तर आमच्याला होत असेल तर आम्ही करू, पण सांगा हो, काहीतरी लपण्याचा प्रयत्न करताय, असा कोणता विचार असेल सांगा.
नाही हो, तसं काय नाही, तसं काय नाही, तसं काय नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
नाही, हे तुमचे शब्द मनापासून नाहीये, हे वरच्यावर तुमच्या चेहऱ्यावर काहीतरी दुःख आहे हे नक्की मी तुम्हाला सांगतो.
तर नाही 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 माझा तसा पोटातला वर येणार नाही.
मला माहित आहे हो
कारण मी कारण मी रोज रोज आल्याचो आणि लसणीचो रोज खातोय, तेव्हा पोटातला माझ्या गळ्याकडे कधीच येणार नाही.
काका, ते दिवस विसरा.
आणि
हे मोती तुम्हाला दिला जाईल.
हात तिच्या हातला तरी काय करूचा, आपल्या पायात चालून चाला दिलो आणि परत परत विचारता सगळ्या खालच्या विषयावर हात टाकता. मी असं असं मी नको नको सोडू नको, सोडू नको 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 नको.
हा नको, अहो नाही हो, अहो आम्हाला माहित आहे, नको नको म्हणतात.
तुम्ही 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 आवेशाच्या भरात सगळं सोडशात तर मी काय वाचतलो, त्यापेक्षा सोडू नको. सोड हजार सोडू नको नको नको.
नाही, कसं आहे, अशी माझ्याकडे भरपूर आहेत, पण हे जर तुम्ही घातलंय ना त्याच्यापेक्षा हे जर बांधलं ना छान वाटेल हो.
असं नाही, असं नाही.
हे नुसतं फक्त असंच आहे, असंच, पण याच्या पुढे काय काय मिळेल.
वा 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 वा, बरा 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 आहे. पण आता तुम्ही अगदीच विचारता तर माझं विचारा, लगीन करूचा
हा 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 हा, की तुम्ही डोक्यावर पडलात की काय? अहो लग्न करायचं तुम,
आता विचारा विचारा सांगले लगीन करूचा असा. हा, आणि आता तुम्ही म्हणता डोक्यावर पडलंय, माझा डोक्या काय कुठला,
अहो लग्न लग्न तुम्ही या वयात तुम्ही करणार,
तुमच्या आता सगळेच जायत गेले, मी काय करू? हा, माझा नाही, माझा नाही, माझा एक चेडू आहे,
मग कोणाचं? हा हा, काय म्हणला?
माझा एक चेडू आहे, त्याचं लगीन करूचा.
हा हा, म्हणजे तुमची एक कन्या आहे, एक मुलगी आहे, तिचं लग्न करण्याच्या विचारात तुम्ही आहात.
होय होय होय.
चांगलं, काही विचार करू नका.
बाकी बाकी सगळं असा, पण हुडो देऊ होय ती चिल्लर नाही असा.
हा हा, हो, ते काही लागणार सुद्धा नाही, सारा खर्च मी करेन, फक्त तुम्ही हो म्हणा, तुमची कन्याचा लग्न करण्याची इच्छा पूर्ण मी करणार आहे.
त्या विचारात म्हणजे तुम्ही खर्च करता वा, तुमच्या धनात बरीच खातखुली लागली. हा, म्हणजे आमच्यासारखे खर्च करताना खर्च.
हो हो, फक्त तुम्ही उभी करा.
माका नवरो गावलो ना, नवरो, तर मग मी तुमचं आमंत्रण घेऊन येऊ.
हा हो, नवरा मुलगा दुसरा शोधण्याची गरज नाही, मी आहे, मी स्वतः.
तर काय
अहो मला लग्न करायचं आहे, काय झालं? अहो काय म्हणताय का?
अजून
अहो हसू नका.
अजून तुमचं लगीन जाऊन नाही.
अजून अजून मी कसं छोटा आहे, लहान आहे.
अरे बाबा, बरेच कळी बरेच ससलाय हो, बरेच कळी ससला.
हो, कारण काय आता काय झालंय, आता काय झाली आहे परिस्थिती?
हा
मुली आहे, नवरे मुलं कमी आहे आणि नवरे मुलं असली तर मुली होकार देत नाहीये, म्हणून मी राहिलो.
हा
अहो सारा आमच्याकडे आहे.
मी मी फटाफट घालते, पण तुमचा याद करूचा लागा.
हा काय ते?
मी शेतात जातोय ना तर माझ्या अंगा या.
हा हा
मी थंय झाडाच्या ढोलीत थोडे गुळये ठेवले.
हम्म
त्या गुळ्या काय म्हणतात माहिती का? प्रेम गोळी.
काय?
ती प्रेम गोळी एक एक दिलो तर लग्न फटाफट फटाफट होतं. तर तुमचा लगीन जर जुळत नाही तर माझ्या राखीदार या, मी तुमचं देतो गोळी.
अहो आपल्याकडे वेळ कमी आहे, ही योग्य वेळ आहे. तुमचं दुःख, तुमच्या डोक्यावर असलेला भार खाली करण्यासाठी मी इथं आलोय. आता तुमच्या पोरीचा हात माझ्या हाती द्या, लवकरात लवकर उरकून टाकू.
हो सापड उठलो हा, हो सापड उठलो. गंगा बरी इंडिया, गंगेत हात काय हरकत नाही. तो फक्त नाव माझ्या चेडवाची, चेडवा विचारल्याशिवाय मी होय कसं ना. हो महाराजांनी तुम्ही म्हणतात का माका सगळं काय, पण माझ्या शब्दाच्या बाहेर चेडू ना, चेडवाच्या शब्दाबाहेर मी ना.
हा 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 म्हणजे तुमचे संस्कार आहेत.
हो होता आता ये इल्याच्या नंतर आधी मी त्यांना विचारली आणि मग तुमका सांगा.
हा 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 काय
तो तुम्ही तुम्ही एक करा, माझा शब्द मारून झोप
ठीक आहे,
मी विचार आता कधी येताना आता
शौर्य धुरी गाव राठिवडे, शौर्य धुरी गाव राठिवडे यांनी माझ्या लग्नाचा गौरव करण्यासाठी रामपराचे दिलेले आहे.
ताव एक वाचून द्या.
तेव्हा त्यांचा बरा कर, आमचा बरा कर, त्याचबरोबर सगळ्यांचा बरा कर. पापाजी, पापाजी,
हो देवा,
पापाजी,
हो देवा, अगं होय.
पापाजी, खय
आता माझ्या जीवात जीव पडलो गो.
लक्ष असा खय
जीवात जीव पडलो. माका वाटला रानात गेलो तो वाघ हत्ती पाठी लागलो आणि खंय पळाला बरा ना.
काय कोणी एक नेवचे नाही माका, मी एकदम टकाटक असं. पण माका सांग, आज तुझ्याकडे बघलंय काहीतरी वेगळाच वाटायला लागला.
काय वेगळं का सत्य झाला, सत्य झाला.
पण एवढं
माझ्या मनात जसं जसं एक एक दिवस मावळता तसं विचार आजीन सांगलेला आहे, आजीन सांगलेला आहे, घरात घोडी वाढ नाही तर तिका ठेवू नये, घेऊन जा तू कधी दुसऱ्याच्या घरात घोडी घोडी.
हा काय काय घोडी?
हो
पण आपल्याकडे घोडी कुठे आहे? आपल्याकडे गाई आहेत, म्हैशी आहेत.
तो घोडी नाही, तुका ती घोडी नाही, ती ती घोडी म्हणता का वाढ नाही.
मग काय? पण बाबाजी, माका सांग, एवढा मी जड झालोय की काय?
तू जोड ना, पण बापाशीचा कर्तव्य असता.
मग होय,
एकदा एकदा चेडवाक चिवडा करून दिला काय बापाशीच्या कपाळावरचा वजा कमी झाला.
पण बापाशी माका अजून तुझी सेवा करूची असा, तुका एकटा काम करू लावूचा नाही म्हणून माका एवढ्यात का लगीन करूचा नाही.
सेवा करशील, सेवा करशील, माका तुझा मनोगत जाणून घेऊचा.
काय
माका सांग, मी विचार करतले माझ्या पुढे, हा ती विचार करतले तुझ्या पुढे.
काय? होय होय.
खरा सांगा, आवशीची शपथ हा तुका, देवाची शपथ हा तुका, नवरो कसो होयो, तुका नवरो कसो होयो,
काय काय पण कसो होयो? आता बापाशी कसा सांगा?
मी तुका कोणाच्या घरात देव, कोणाच्या घरात देऊ तो सांग.
आ
काम घर करून
माका विचारता तू काय सांगता? मागे बापाशी सांगायला टाकते. काय करते, जर का आज सांगलंय नाही ना तर ह्या असाच रवान जातो. म्हणून काय करू बापाशी, कोणाच्या घरात दे माहितीये?
हा हा कोणाकडे देऊ,
माका दिलंस ना तू तर राजांच्या घरात देशील काय?
कोणाकडे देऊ तो सांग.
काय कोणाकडे?
होय.
बापाशी माझा विचार जर का तू केला असेल ना तर याकच सांगते तुका, माझं थोडं विचार केलंस तू असा माका वाटतं असा, म्हणून बाबा थोडस विचार करताय मी जरा.
हा
असा तुझा म्हणणं होता. रसिका तुका देव कोणाच्या घरा होय ना?
हा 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 सांग.
बापाशी सांगा, खरा सांगता, देशीत काय माका राजाच्या घरा, माका राजाच्या घरा, माका राजाच्या घरा, बाबाची तुका विचार करू लागा तुका, बाबाची तुका विचार करू लागा तुका.
हो हो मी विचार
समुद्राचं वारू येताना रे भरा, तुझ्या जवळ तुझ्या जवळ तुझ्या जवळ चला रे चला, तुळशीचा माका राजाच्या घरा, तुळशीचा माका राजाच्या घरा, तू माका राजाच्या घरा, तू माका राजाच्या घरा, या माका तू माहितीच आता, या माका तुला माहितीच आता.
चेडवा या म्हणतो येतलो बरोबर बरोबर येऊ दे.
काय? होय
मी असलेला गोरू विकून टाकली आणि तुझ्या लग्नात खर्च करी. राजाचा लगीन, राजा तुझा लगीन करू भया, काळजी करू नको.
हो होय, देतलच ना, माका माहिती असा माझो बापूस माझी इच्छा पुरी करतलो असा.
एक एक दिवसा राजा माझ्या आणखी माझा काय आता माझ्या चेडवाचं लगीन बऱ्या दिसून झाला तरच माका मंगल करणार. आणखी तुका काय वाटतं असं तर समजाला.
नाही आणि काय नाही वाटत, फक्त माका राजाच्या घरात हे म्हणजे झाला.
होय होय, पण एक लक्षात ठेव, मी राजाचं नाव सांग जरा, वरचं सागर नाही तर खालचं सागर, ते वाईट वाटत घेता नाही.
काय काय म्हणजे
माझ्याकडे राजा प्रस्ताव इल्लाला असा.
राजाचा इलेला असा म्हणजे तुका बाबाची कुणी सांगणार की काय
होय, पण तो राजा खालचा.
खालचू
हो, तू बघतलो तू बघतलो हो बघ, हो घालतो राजा.
म्हणजे? होय माका बघूचो असा.
ओ वाशामधू नको, वाशामधू नको.
बापाशी बापाशी यो राजा, यो माका नको नको बापाशी.
म्हणजे होय आधीच दिलो तुझ्या. हो बघ, हो बघ
याला काय करामत केलं माहिती असत काय तुका?
काय केल्या.
जेव्हा मी कोपऱ्यात भात कापू गेलेले ना तेव्हा तो ह्यो पाठसून इलो आणि माझ्या पदराक हात घातल्यान.
हा, अरे तुझ्या द्वाराच्या भांचदा होणार तो होईल. हो, अरे वासू वासकारी दिलं धर आणि आता ह्या सांगतात बस चला
हो, याच्यासाठी हिला मी मागणी त्यावेळी तिथे घातली होती. हिला मी घेऊन जाईन, हिला माझ्यापाशी घेऊन जाईन, तुम्हाला आनंदी आनंद ठेवीन. आणि हिचा हात माझ्या हाती दिला नसला तर इथं तुम्हाला काय करेल ती कल्पना सुद्धा नाही.
तर ए मी माझा चेडू आहे, मी वाटल्यात मी बुडवून टाकतो, पण तुझ्यासारख्या राज मेलं गेलं गेलं काय रे देवा हो खाता.
बरं आहे, आता बरं वाटतं.
बघा महाराजांनी बघा तुम्ही
आता मी आलोय, घाबरू नका.
राजाला
यांचं काय करायचं ते मी करतोय.
बघा बघा मी ह्या करू, तुम्ही काय तर त्याचा करा. मी तर लाकडा तुम्ही बोटीशी अगोदर करून घालतोय, बोटीशी अगोदर करून घालतोय.
नाही नाही, काय आहे, याला मारल्यानंतर
त्याला ध्यान आता आपले महाराज आपले घरच्या.
या त्या. तुम्ही काळजी करू नका, मी आहे इथं. तुम्ही इथं तर काय जी गोष्टीची तयारी करायची ती करा, आपल्याला भोजन करायचं. थोडा थोडा
याचं वसतिस्थान पाताळ भुवनात भद्रासूर म्हणतो.
पाताळ कोणाचा त्या करून इथपर्यंत आला कशासाठी?
हो, तिच्या मागणीसाठी.
तिच्या मागणीसाठी.
हो हो,
तुमच्या इथं कोणच नाही.
आमच्या इथे आहे, पण आम्हाला पसंत नाही.
हा.
ही मला आवडली, हिच्यासाठी आलोय. मग त्या बापाकडे मागणीसाठी नका.